ठाण्यातील अनधिकृत बांधकामांबाबत आमदार संजय केळकर यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडल्यानंतर प्रशासन पुन्हा एकदा खडबडून जागं झालंय. प्रत्येक आठवड्याला एका मोठ्या इमारतीवर हातोडा टाकण्याचे आदेश ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती आहे. ठाणे शहरात झालेल्या आणि होत असलेल्या अनधिकृत बांधकामांचा मुद्दा नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात चांगलाच गाजला. शहरात कळवा, मुंब्रा, दिवा, कोपरी, माजिवडा, मानपाडा, येऊर इत्यादी भागात अनधिकृत इमारतींची बांधकामं झाली असून काही सुरू देखील आहेत. याबाबत पालिका आयुक्तांना भेटून छायाचित्रानिशी पुरावे सादर केलेत. ते कारवाईचे आदेश देतातही, पण खालचे निर्ढावलेले अधिकारी या बांधकामांना फक्त नोटिसा बजावतात आणि त्यांना पाठीशी घालतात. अनधिकृत बांधकामं कोसळून शेकडो नागरिकांचे नाहक बळी जाऊनही पालिकेला जाग येत नसल्याची टीका केळकर यांनी विधानसभेत केली होती. विधानसभेत हा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर आता ठाणे महापालिका प्रशासन देखील ॲक्शन मोडवर आलं असून अनधिकृत बांधकामांच्या विरोधात लवकरच पुन्हा एकदा कारवाईला सुरुवात होण्याची चिन्ह आहेत. या संदर्भात पालिका आयुक्तांनी अधिकाऱ्यांना आठवड्याला एका मोठ्या अनधिकृत इमारतीवर हातोडा घालण्याचं फरमान सोडले. या निर्णयाची तात्काळ आयुक्तांनी दिली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र आमदार केळकर यांनी केलेल्या आरोपांप्रमाणे आयुक्तांनी आदेश देऊनही खालचे अधिकारी आयुक्तांच्या आदेशांची अंमलबजावणी करणार का, असा प्रश्न आता त्यानिमित्त उपस्थित झाला आहे.